रन फॉर युनिटी. नाशिक येथे लोहपुरुष सरदार वल्लभ भाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस साजरा करण्यात आला. या निमित्तानं नाशिक शहर पोलीस आयुक्तालय नाशिकच्या वतीने रन फॉर युनिटीचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस आयुक्तालय नाशिक येथून या रनला सुरुवात झाली. गंगापूर रोड, पंडित कॉलनी, शरणपूर रोड मार्गे पोलीस परेड मैदान, भीष्मराज बाईपास सर सभागृह येथे समाप्ती झाली. या रन फॉर युनिटीचे झेंडा दाखवून कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या हस्ते झेंडा दाखवून रन फॉर युनिटी सुरू झाली. त्या अगोदर पोलीस बँड पथक आणि सुंदर गीत सादर केले. पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सिने अभिनेते किरण भालेराव, बहु वाहतूक पोलीस हवालदार सचिन जाधव, विविध पोलीस अधिकारी, दामिनी पथक, डॉग पथक, पत्रकार सूर्य अकॅडमी, ध्येय अकॅडमी, कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन, कल्याणी बहुउद्देशीय संस्था उपस्थित होते. कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनच्या वतीने सुनील परदेशी, आरतीताई आहिरे, राजेंद्र आहेर, रुपाली तांबारे, धनश्री गायधनी, कामिनी भानुवंशे, प्रमिला गोपाळ कुंभार, ज्योती जोशी, अलकानंदा जोशी, किरण सिंग राजपूत, चंद्रकांत महाले, शीतल चंद्रात्रे, विदुला राजहंस, प्राध्यापक डॉक्टर आनंद खरात, सौ विद्या खरात, वर्षा राजपूत, नेहा भानुवंशे, नेत्रा भानुवंशे, प्रशांत सूर्यवंशी, प्रीती म्हसदे, मनीष मुथा, रज रंजन पंडित, देविदास जगताप, सुनील अहिरे, हिरामन शिंगारे, वैभव शिंदे, सुजय अजित कंसारा, चंद्रकांत महाले, सीमा पंडित, भाग्यश्री खुरपडे, सुनीता साळवे, सुनीता धनतोले, सोनाली चिंचाने, इंदुमती मुंडे, उमाताई परदेशी, शेखर ढेपे आदी उपस्थित होते. निर्भीड ज्योत न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक पगारे, उपसंपादक, नाशिक.
सर बोला.
राष्ट्रीय एकात्मता दिनानिमित्त, सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या वतीने रन फॉर युनिटी या उपक्रमामध्ये कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन सर्व सहकाऱ्यांबरोबर आज उपस्थित राहण्याचा आम्हाला सन्मान मिळाला. नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या वतीने आयोजित या चांगल्या उपक्रमात एक राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश घेऊन सर्व युवकांनी इथे सहभाग नोंदवला. त्यात ध्येय कॉम्प्यु ध्येय अकॅडमी, त्याच्यानंतर सूर्या अकॅडमी, सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि आमची सर्व कर्तव्यदक्ष पोलीस मित्राची टीम, सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो का आपण सर्व इथे उपस्थित राहिलात, या कार्यक्रमाला आपण सहभाग नोंदवला, त्याबद्दल सर्वांचं विशेष आभार. विशेष आभार पोलीस आयुक्तालय डॉ डॉक्टर श्री संदीप कर्णिक साहेब यांच्या संकल्पनेतून आज सर्व नाशिकमध्ये सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीत हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या संख्येने होत आहेत. त्यामुळे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.